नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील बनेश्वर महादेव मंदिर चंदनउटी सोहळा या सोहळ्याचं हे चोवीसावं वर्ष आहे. सरसेनापती खंडोजीराजे दाभाडे आणि सरसेनापती उमाबाई दाभाडे सरकार यांच्या वतीनं या ठिकाणी या बनेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि चोवीस वर्षापासून चंदनउटी सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी बनेश्वर सेवा मंडळ, त्याचबरोबर नगरसेवक नगरसेवक संतोषभाऊ भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं तसेच बनेश्वर सेवा मंडळ आणि मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी या ठिकाणी चंदनउटी सोहळा हा घेण्यात येत असतो आणि या ठिकाणी हजारो नागरिक जे आहेत ते दर्शनासाठी येत असतात. तर प्रत्यक्षात जे आयोजक आहेत, आयोजकाकडनं आम्ही जाणून जाणून घेणार आहोत की या आयोजनाच्या बाबतीमध्ये आणि इथले जे भाविक आहेत ते एक मनोभावे दर्शनासाठी येत असतात की चंदनउटी सोहळा जो आहे हा पाहण्यासारखा असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आयोजन केलं जातं. हे या ठिकाणी असणारा हा शिवकालीन विहीर आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित झालेले आहेत. तर जे मंदिराचं नियोजन या ठिकाणी करणारे जे नियोजन करणारे युवा कार्यकर्ते आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल या चंदनउटी सोहळ्यानिमित्त?
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश मुरकुटे आहे. मी बनेश्वर सेवा सेवेकरी आहे. हे मंदिर जे आहे आपलं ते बाराशे शतकात यादवकालीन शिवलिंग आहे. याचा जीर्णोद्धार जो आहे तो सोळाशे शतकात झालेला आहे. खंडेराव दाभाडे सरदार यांनी याचा जीर्णोद्धार केला होता. तर गेले चोवीस वर्ष झाले आपण चंदनउटीचा कार्यक्रम साजरा करतो इथं.
बरं, सकाळपासनं सायंकाळपर्यंत चंदनउटी सोहळ्यानिमित्त कोणकोणते कार्यक्रम असतात आणि प्रमुख कोण कोण आलेले?
प्रमुख प्रमुख जो कार्यक्रम आहे आयोजित केला जातो बनेश्वर सेवेकरी करतात सगळे आणि संतोष भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन, नगरसेवक संतोष भेगडे स्पोर्ट्स स्पोर्ट्स फाउंडेशन याला असतात कार्यक्रमाला. तर सकाळपासून जो कार्यक्रम आहे तो दहा वाजता कार्यक्रम चालू होतो. शिवलिंगाला सगळे चंदन लावायचा पहिला कार्यक्रम असतो, पहिला अभिषेक होतो, मग चंदन लावलं जातं अख्ख्या शिवलिंगाला, मग मोगऱ्याची सजावट केली जाते, मग महाआरती असते. महाआरतीच्या नंतर भोजन असतं. भोजन झाले की महाप्रसाद महाप्रसाद असतो. तर सगळे सेवेकरी असतात आपले आणि भजन, एकतारी भजन चालू असतं. एकतारी भजन आपलं पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत चालू असतं दरवर्षी. तर हे सगळे कार्यक्रम आयोजित केले जातात.
बरं, बरेचसे तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव तुमचं आणि या चंदनउटी सोहळा जो आहे या सोहळ्याबद्दल काय सांगाल?
मी विलास शिंगे. दरवर्षी बनेश्वर मित्रमंडळ आणि नगरसेवक आणि पी एम आर डी सदस्य संतोषभाऊ बेगडे यांच्या सहकार्यातून दरवर्षी अक्षयतृतीयाच्या निमित्तानं हा चंदनउटी सोहळा साजरा होत असताना अनेक भाविक इथं येतात आणि भाविकांचं फार प्रा प्राचीन मंदिर आहे हे बनेश्वर महाराजांचं. त्यामुळं इथं दरवर्षी अक्षयतृतीयाच्या निमित्तानं चंदनउटी सोहळा आणि त्यानंतर सर्व दिवसभर असे कार्यक्रम होतात आणि कार्यक्रमाची सांगता आरतीनंतर महाप्रसादाने केली जाते.
तर या ठिकाणी काही महिला उपस्थित आहेत, आम्ही महिलांकडनं जाणून घेणार आहे. अ, काय नाव तुमचं आणि या चंदनउटी सोहळ्याच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
माझं नाव राणी झवेरी. चंदनउटीचा कार्यक्रम आम्ही खूप वर्ष करतोय आणि खूप आनंदाने करतो. महादेवांना चंदन लावतो, फुलांनी आरास करतो, फुलांनी सजवतो, रांगोळी काढतो, असं आम्ही खूप वर्ष करतोय.
बरं. अ, तर या ठिकाणी अ, कार्यक्षम नगरसेवक संतोष भाऊ भेगडे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. भाऊ, काय सांगणार, नगरसेवक अ, संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोणाची आहे आणि कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये जे आगळं वेगळं आयोजन ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जे वनराई आहे, बाजूला असणारी ही ऐतिहासिक विहीर आहे, काय सांगाल?
खरं तर श्री बनेश्वर महादेव मंदिर सरसेनापती खंडेराव दाभाडे सरकार व सरसेनापती उमाई दाभाडे सरकार यांनी या मंदिराचं निर्माण केलं आणि या मंदिराच्या निर्माण करताना हे बनेश्वर महादेव मंदिर हे ऐतिहासिक असं पावन असलेलं मंदिर आहे. बऱ्याच लोकांना या मंदिरातील अद्भुत असे चमत्कार अनुभवायला भेटलेले आहेत. या मंदिरात आम्ही नित्यपूजा दरवर दर सोमवारी आठ वाजता महाकाल मंदिर उज्जैन येथे जशी पूजा बांधली जाते त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व आमचे या ठिकाणी मित्रपरिवार, बनेश्वर सेवा मंडळ या ठिकाणी हे मंदिराची पूजा बांधत असतात. दररोज नित्यपूजा पण संध्याकाळची होते आणि या ठिकाणी धुनी आहे ती पण एक ऐंशी वर्षापूर्वी या ठिकाणी केलेली आहे आणि पुढं तलाव आहे आणि हा तलाव ऐतिहासिक तलाव म्हटलं तर हरकत नाही, कारण की ह्या तलावात नासके तळं असं म्हटलं जातं आणि या तळ्यामध्ये जर कोणाला खरूज नायटा झाला असेल तर या ठिकाणी आंघोळी करतात आणि त्याचा बरा होतो. असं हे पारंपरिक गेली साडेचार पाच वर्ष पा पाचशे वर्ष हे या ठिकाणी मंदिराचं निर्माण झालेलं आहे आणि या मंदिरात सर्व या ठिकाणी मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने हा उत्सव साजरा करत असतात. खरं तर अक्षय तृतीया म्हटलं की चंदनओटी सोहळा गेली चोवीस वर्ष आमच्या आधीचे सर्व मंडळी होती, त्यांनी हा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर आमची सर्व तरुण मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला सहभागी झालो. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनओटी सोहळा तर महादेवाला दरवर्षी नित्य चोवीस तास पाण्याचा थेंब चालू असतो आणि त्यानंतर महादेवाला एक चोवीस तास विश्रांती देण्यासाठी आणि देवाला विश्रांती दिली जाते आणि चंदन लावून या ठिकाणी ही विश्रांती दिली जाते. सव्वा पाच किलोचं चंदन आज या ठिकाणी लावून महादेवाला विश्राम देण्याचं या ठिकाणी सर्व मित्रपरिवारांनी केलेलं आहे. चंदन सोहळा म्हटलं की सर्व तळेगावातील सर्व भावी भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात.
या चंदनउटी सोहळ्यानिमित्त तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष श्रीमंत सरदार अंजली राजे दाभाडे उपस्थित झाले. त्याचबरोबर यामध्ये श्रीमंत सरदार चंद्रसेन राजे दाभाडे सरकार उपस्थित झाले. त्याबद्दल तसेच या ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष स श्रीमंत सरदार सत्येंद्र राजे दाभाडे सरकार उपस्थित झाले आणि श्रीमंत सरदार सत्यशील राजे दाभाडे सरकार या सरकारांनी या चंदनउटी सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे आणि बरेचसे भाविक या ठिकाणी आहेत. आम्ही भाविकाकडनं पण जाणून घेणार आहे. काय सांगाल या उपक्रमाबद्दल, जो चंदनउटी सोहळा आहे, भाविक मोठ्या उत्साहाने उपस्थित आहे?
अ, खरंच अ, संतोष भाऊनी हा जो उपक्रम स्तुत्य उप- उपक्रम केला आहे. अ, बरेच अ, भाविक इथे आलेले दिसतात आहे आणि आवर्जून सगळे इथे जेवणासाठी थांबलेले आणि सगळे त्यांचे जे म, कार्यकर्ते ते वाढतात, ते आनंदाने वाढतात, ते सगळे आनंदाने खातात ते आणि अ, छान असा उपक्रम आहे.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी अ, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष आहे, मनीषा महेश रघुवंशी. अ, संतोष भाऊंनी जो काही हा उपक्रम केला आहे खूप खूप छान आहे. लो म्हणजे ब लोकांचा पण खूप प्रस प्रतिसाद आहे आणि अ, भाविक खूप अ, उत्साहाने सगळं जेवण वगैरे वाढणं वगैरे सगळं खूप छान आहे. संतोष भाऊंनी हे उपक्रम केला, खूप thank you.
तर या ठिकाणी अनेक भाविक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव कदम साहेब म्हणतात मला इथे आणि गेली चाळीस वर्षे मी या मंदिरात येतो आहे. आता जे संतोष भाऊनी सांगितलं की आमच्या या जुन्या लोकांनी जे कार्य हा चालू केलं आहे त्यापैकी मी एक आहे. तर हे गेले चोवीस वर्ष झालेत हा जो प्रोग्राम आम्ही करतो हा अतिशय म्हणजे श्रद्धेने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. ह्या ठिकाणी ही जी धुनी आहे ही एक मोतीनाथ बाबा म्हणून होते, त्यांनी ते धुना चेतन केलेलं आहे. तो अजून अखंड धुना तेवत आहे. ज्यावेळेस ह्याचं काम चालू होतं तरी धुनावर झाकण ठेवून आतमध्ये चालू होता तो.
त्यामुळे हे आम्ही आमची अशी श्रद्धा आहे की हा धुना जागृत धुना आहे. तसंच हे जे तळं आहे, जे सांगितलं की इथं <clears throat> इथं जे स्किन डिसीज लोकांना होतात, इथं आंघोळ केल्याने ते रोग बरे होतात. कारण या तळ्यामध्ये ज्यावेळेस आटतं हे तळं उन्हाळ्यात एक एकेकाळी सगळं तळं आटलं होतं, तर ते असं आम्हाला दिसलं की यामध्ये तीन झरे आहेत खाली पाण्याची. त्या तिन्ही झऱ्याचे जर तुम्ही चव बघितली तर तिन्ही झऱ्याच्या चव वेगवेगळ्या पाण्याच्या आहेत त्या. त्यामुळं ते पाणी तुम्ही किती स्वच्छ करा ते तुम्हाला गढूळ दिसतं, परंतु जर त्याच्यात आंघोळी केल्या तर स्किन डिसीज त्याच्यानी बरा होतात.
तर आता प्रत्यक्षात आम्ही मंदिर जे आहे, मंदिरात प्रथम जो नंदी आहे, ह्या नंदीच्या ठिकाणी फुलाची सजावट केलेली आहे चंदनउटी सोहळ्यानिमित्त. आणि या ठिकाणी जे भाविक आहेत आणि एक तारी भजन सेवा या ठिकाणी सुरू आहे यांची. बर, काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून एकतारी भजन या ठिकाणी गात आहात?
हा, आमची पाच वर्ष झाली भजनाला. आज आम्ही इथं पहिल्यांदा आलोय.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी साधना भेगडे. इथे जे अक्षय तृतीयनिमित्त संतोष भेगडे जी सेवा करतो बनेश्वरसाठी आणि त्या सेवेमध्ये आम्हाला भजनाची संधी त्यांनी दिली, आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
तर आता प्रत्यक्षात या मंदिराचा परिसर जो आहे तो आम्ही परिसर दाखवत आहे आणि जे महादेवाला जे चंदन ओटी जी आहे, ही चंदन ओटी आम्ही की पाच किलोचं चंदन महादेवाच्या पिंडीला या ठिकाणी लावलेलं आहे आणि या चंदन ओटी सोहळ्याचे हे चोवीसावं वर्ष आहे. भाविक रांगेमध्ये या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.
मंदिरात आले होते ग.
एक
अगं, मंदिरात आले होते. करते मंदिरात आहे, मंदिरात.
आकर्षक अशी सजावट केलेली आहे.
दर्शन करायचं.
हे आकर्षक अशी सजावट केलेली आहे. अक्षय तृतीयानिमित्त चंदन उटी सोहळा आहे आणि मोगऱ्याची सजावट केलेली आहे.
ही जी आपण सजावट केली आहे, ही ही जी सजावट आपण केलेली आहे, ही सजावट पहिला आपण शिवलिंगाला चंदन लावलं होतं. पहिला आपण अभिषेक केला शिवलिंगाला, जो पंचामृताचा अभिषेक होता, गंगाजलने आपण अभिषेक केला, सगळ्यांनी आपण अभिषेक केला. त्याच्यानंतर आपण जे केलं की चंदन लावलं. चंदन जे होतं आपण ते पाच किलो आणलं होतं, प्लस आपण त्याच्यात ॲड ऑन केलं दोन किलो, तर टोटल सात किलो चंदन लागलं. फक्त शिवलिंगालाच नाही तर बाहेर एक शिवलिंग आहे आपल्या इथं, त्या शिवलिंगाला सुद्धा आपण चंदन लावलेलं आहे. बाबांच्या मूर्तीला लावलं आहे, मातेच्या मूर्तीला लावलं आहे, त्या हनुमानांच्या मूर्तीला लावलं आहे, सगळीकडे आपण चंदन लावलेलं आहे. तर मोगऱ्याचा महाउत्सवसुद्धा आपण त्याचबरोबरीने केला आहे. सगळीकडे मोगऱ्याचा थीम ठेवली होती यावेळेस आपण. यावेळेची थीम ही अशी होती की लाल गुलाब आणि पांढरा मोगरा, अख्ख्या त्या थीममध्ये आपण सगळं जे सजावट केली आहे ती यावर्षी आपण ही सजावट केली आहे.
हां, वडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या पत्नी आबोलीताई ढोरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर काय सांगाल आबोलीताई, चंदन ओटी सोहळ्याला तुम्ही उपस्थिती लावलेली आहे?
अ, इथं मी पहिल्यांदाच आले, पण खूप छान असं अ, महादेवांच्या मु आपल्या लिंग आहे, पिंड आहे, त्याला छान अ, चंदनाचा लेपाने अ, अभिषेक केलेला आहे. तर संतोष भाऊ भेगडे यांनी जो अ, हा जो कार्यक्रम उपक्रम नेहमीच करतात, तर मला पहिल्यांदाच भेट देता आली, त्यामुळं खूप छान वाटतंय आणि भगवंताचं दर्शन झालं, त्याबद्दल धन्यवाद.
बनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणची ही धुनी आहे. ऐंशी वर्षापासून ही पेटती आहे. तर
चेतन असते ही धुनी जी आहे ही चेतन असते. हे आमचे मंदिराचे साधू बाबा आहेत. तर ती धुनी जी आहे ती गुप्त करून ठेवतात ते, त्यांची ती फक्त ते त्यांना जमू शकतं जे आहे ते साधू लोक. ती धुनी आता चेतन आहे, पण ती तिथं आपल्याला ज्वाला दिसत नाही. का? कारण ती धुनी गुप्त केलेली. ती धुनी खोलतात आरतीच्या टायमिंगला. धूप आरती घेतो आपण पहिली, मग पंचआरती घेतो. तर पहिली जी धूप आरती असती ती धुना खोलतात, ते फक्त आमचे साधू करतात, बाकी दुसरं कोणी करत नाही. दुसरं कोण सेवेकरी असतील जेव्हा करत असतील, पण साधू पहिले ते धुण्यातनं काढून देतात आपल्याला. तर तुम्ही हे बघू शकता, हे सगळी सजावट आहे. महेंद्रनाथ बाबाजी होते जे आमचे पहिले होते साधू. नंतर हे सगळी आमची धुना सजावट झालेली आहे आणि तुम्ही बाबाजींनाही घेऊ शकता त्याच्यात.
तुम्ही नाही तर आपण केला.
तर भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेत आहेत. एकदम उत्तम असं नियोजन नगरसेवक संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि उत्तम नियोजन आहे. भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात. अ, तर भाविकांना महाप्रसाद या ठिकाणी दे देण्यात येत असतो. तर चंदनउटी सोहळ्यानिमित्त भाविकांना महाप्रसाद देण्यात येतो. काय नाव तुमचं आणि आतापर्यंत किती भाविकांनी अन्नप्रसादाचा लाभ घेतला?
माझं नाव प्रणव भेगडे आहे. आत्तापर्यंत जवळपास दोन हजार भाविकांनी प्रसादाचं सेवन केलं आहे.
बर, तर या ठिकाणचं हे आकर्षक लाईट सजावट. अ, काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात, कसं नियोजन आहे आणि आतापर्यंत किती भाविक आलेले आहेत?
या ठिकाणी दोन हजार लोक भाविक येऊन गेले आणि आठ दहा दिवस देवाचं सगळं बांधकाम करणे, रिपेअर करणं, रंग लावणं, धुणे, साफसफाई करणं, संडास बाथरूम करणे, पाण्याची टाकी करणे, हे सगळं भाविक भक्तांनी के स्वतःच्या यांनी केलेले आहे. आणि संतोष बेग बेगडे फाउंडेशननी हे सगळं सहकार्य करून, मदत करून हे सगळं उभं केलेलं आहे.
तर बरेच भाविक आहेत या ठिकाणी. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या ठिकाणी? अ, बरेच भाविक आलेले आहेत. भाविक या ठिकाणी येऊन दर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद घेत आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
नमस्कार माझे तुला कोटी कोटी वासना कशाची.